सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज झाली संक्रांत, उद्या आहे किंक्रांत. या किंक्रांतीला काही ठिकाणी कर दिवस म्हणजेच करीचा दिवस म्हणून सुद्धा ओळखतात. आपण म्हणतोच करीच्या दिवशी हे करू नको, ते करू नकोस. आणि आपण जरी आजकालच्या पिढी आजकालची पिढी ह्या गोष्टी नाही मानत, काय होतं किंक्रांत आहे म्हणून असं आपल्याला बोलतात. पण तर करीला खरोखर काही गोष्टी पाळायच्या असतात, नाहीतर वर्षभर घरामध्ये कटकट लागू शकते, किरकिर लागू शकते. म्हणून घरातील मोठी मंडळी सांगत असतात हे करू नका करीच्या दिवशी, ते करू नका, ते आपण हिताचे आपल्या हिताचे गोष्टी सांगतात. या दिवशी घरात किटकिट, करक किरकिर, भांडणे, अपशब्द, कुणाचा अपमान, तिरस्कार या गोष्टी खरोखर करू नये. या दिवशी शांत राहायचं, डोकं गरम करायचं नाही, अगदी शांत. कुणी काही बोलत असेल तिकडं दुर्लक्ष करायचं, पण शांत राहायचं. कुणाशी या दिवशी तीळभर सुद्धा वाद घालायचा नाही, कारण या दिवशी जर घरात वादविवाद, भांडणे, कटकट झाली तर हमखास वर्षभर विनाकारण, काही कारण नसतं त्या गोष्टीला, विनाकारण आपल्या घरामध्ये किरकिर लागून राहते. <coughs> सॉरी किरकिर लागून राहते. लक्ष्मी प्राप्तीत अडथळे येतात. आपण कितीही कमवतो पण त्यात आपल्याला बरकत राहत नाही. यामुळे आपल्याला वाटतं काय कर म्हणजे काय झालं, या दिवशी हे करू नका, ते करू नका. पण मोठे मंडळी सांगतात त्या गोष्टी खरोखर हिताच्या असतात आपल्याला. म्हणून करीच्या दिवशी या एका दिवशी वर्षभराचा हा एक दिवस असतो ज्या दिवशी आपल्याला अशा काही गोष्टी पाळायच्या असतात. प्रत्येक कामात अडथळे येतात, यामुळे आपण जर करीच्या दिवशी काही गोष्टी पाळल्या नाही तर प्रत्येक कामात अडथळे येतात. म्हणून किंक्रांतीला घरात वाद घालायचा नाही, हा दिवस शांतता राहायला हवी या दिवशी. यासाठी या दिवशी मौन धरायचं, जेवढं काम तेवढंच बोलायचं, कामापुरतंच बोलायचं. या दिवशी स्वामींची सेवा करा. स्वामी चरित्र सारामृतातील एकवीस अध्याय वाचा. एक पाठ या दिवशी एक पारायण होऊन जाईल तुमचं. या दिवशी शिवलीलामृतातील अकरावा अध्याय वाचा. तुम्हाला जे धार्मिक ग्रंथ वाचता येईल ते ग्रंथ पठण करा या दिवशी आणि मन शांत स्वस्थ ठेवा, आनंदी ठेवा. स्वामींचा अखंड जप करा, म्हणजे विनाकारण कुणाशी बोलणंच होणार नाही. अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपायपर्यंत स्वामींचा अखंड नामजप करा. बघा दैवी चमक चमत्कार तुम्हाला दिसून येईल तुमच्या जीवनामध्ये. हा एक दिवस जरी तुम्ही स्वामींचा अखंड नामस्मरण केले ना तरी पण खरोखर स्वामी अशक्य गोष्टीसुद्धा तुम्हाला शक्य करून दाखवतील आणि आपले मन स्वामी सेवेत रमून राहील या दिवशी. ही मुख्य कामे ही ही मुख्य कामे ही सुद्धा आपल्याला करायची नाही. या दिवशी वादविवाद तर घालायचा नाहीच आपल्या घरात. स्वामी सेवेत मन रमवून ठेवा उद्याच्या दिवशी तरी.
आणि म्हणजे खास कामं असतात आपण जे शुभ दिवशी करतो ते सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची नाही. तर ते काय, गाडी घेणंसुद्धा घेऊ नका उद्या गाडी. घर घेणं असेल, तुम्ही जमीन घेत असाल, एखादी वस्तू घेत असाल, सोनं घेत असाल किंवा लग्नाची बोलणी, लग्नाविषयी काही बोलणी ठरवणं, बारसं करणं, म्हणजे ज्या गोष्टी शुभ असतात, ज्यांचं आपलं आयुष्यभराशी नातं जुळणार आहे, अशा गोष्टी उद्याच्या दिवशी आपल्याला टाळायच्या आहे. फक्त उद्याचाच दिवस टाळून द्या ह्या गोष्टी. अगदी हे शुभ कामं आहेत ते आपल्याला वर्ज्य करायचे आहे. शुभ कामांविषयी काहीच बोलणी या दिवशी करायची नाही. अगदी फोनवरून सुद्धा करायची नाही. तुमच्या मुला मुलींचं लग्न कदाचित ठरलेलं पण असेल तर तिकडून तुम्हाला फोन आला सासरकडून किंवा तुमच्याकडून उद्या फोन जाणार असेल आणि काही तुम्ही ठरवणार असाल हे करायचं ते करायचं, तर उद्या हे बोलणं टाळा. परवा दिवशी फोन करा, पण उद्या फोनवर सुद्धा या गोष्टी, आपल्या हितकारक गोष्टी करू नका. शुभ गोष्टी उद्याच्या दिव दिवशी फोनवर सुद्धा बोलणी करू नका. थांबवून ठेवा उद्याचा दिवस. परवापासून तुमचं शुभ काम तुम्ही करू शकता. एक दिवस शांत राहा. या दिवशी घरात पवित्र वातावरण निर्माण करण्यासाठी एका बादलीत पाणी घ्या. आता ह्या गोष्टी काय करायचं काय नाही करायचं मी तुम्हाला सांगितलं. आता उद्याच्या दिवशी कोणते उपाय करायचे ते मी तुम्हाला सांगते. आपल्या घरात पवित्र वातावरण उद्याच्या दिवशी करायचे आपल्याला. आपण तर रोजच करतो महिला, पण करीच्या दिवशी आपल्याला न शांत ठेवायचं आहे आपलं घर आणि आपलं घर कसं पवित्र राहील, कशी नकारात्मकता घरातून बाहेर जाईल हे या दिवशी बघायचं आपल्याला. एका बादलीत नाही तर भांड्यात पाणी घेऊन घ्या. ज्यात तुम्ही फरशी पुसायचं पाणी घेत असाल त्यात पाणी घ्या. जाडं मीठ टाका, चांगलं मूठभर जाडं मीठ टाका, थोडीशी हळद टाका, चांगलं गोमूत्र टाकून मिक्स करून घ्या ते पाणी आणि सर्व घर, सर्व काना कोपरा पुसून काढा. उंबरठा सुद्धा गोमूत्र आणि हळदीच्या पाण्याने पुसून काढायचा आहे. उंबरठ्या उंबरठ्यावर आपल्याला हळदी कुंकू ओलं करून घ्या आणि पाच बोटं लावून द्या. उंबरठ्याची पूजा करून घ्या. दारसुद्धा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपण मागच्या आठवड्यात माता लक्ष्मीचं उद्यापन केलं तेव्हा जरी दार पुसलं असेल तुम्ही, उद्याच्या दिवशीसुद्धा दार स्वच्छ पुसून घ्या. अगदी मस्त हळदी कुंकूनी आपलं स्वस्तिक काढून घ्या दारावर उद्या पण. आता संध्याकाळी कापऱ्याच्या भांड्यात आपण ज्यात कापूर जाळतो ते भांडं घ्या, त्यात गाईची शेणी ठेवा, अगदी छोटासा तुकडा ठेवला चालेल. कापूर जाळा त्यावर, त्यावर फक्त दोन लवंगा जाळा, थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी, गाईचं तूप टाका चार पाच थेंब आणि एवढूसा अगदी लहानसा गो गुळाचा खडा घालून असा कापूर होम संपूर्ण घरात फिरवून मुख्य दारात ते भांडं ठेवून द्या. असा छानसा धूर घरात पसरला पाहिजे कान्या कोपऱ्यात. कापूर होम करताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. गाईची शेणी नसेल तर एका नारळावर कापूर जाळून होम करा. एक नारळ घ्या, देवाकडं शेंडी येईल असा हातात पकडा, त्यावर सात कापूरवडी एक एक करून आपल्याला नारळावर कापूर जाळत जाळत असा कापूर होम संपूर्ण घरात फिरवायचा आहे. तुम्ही नारळावर कापूर जाळताना कुणी एकाने घंटी वाजवायला हवी. दोन जण लागणारे उद्या कापूर होम करायला. तुम्ही जर कापूरच्या भांड्यात शेणीवर जर कापूर होम करत असाल तर तुम्ही एकट्याने सुद्धा करू शकता, पण तुम्ही जेव्हा नारळावर कापूर होम करतात तर तुम्ही दोन्ही हातात नारळ नीट पकडा, त्या नारळावरचा कापूर खाली पडायला नको अशा पद्धतीने नारळ नीट पकडा आणि संपूर्ण घरात आपल्याला एक एक कापूर वडी ठेवत ठेवत तो कापूर जाळत जाळत संपूर्ण घरा घरात तो नारळ कापूर जळता कापूर फिरवायचा आहे. आणि कुणी एकाने तुमच्या मागोमाग घंटी वाजवली तरीही चालेल. अशा साध्या सोप्या पद्धतीने नारळावर कापूर जाळून कापूर होम घरात अवश्य करा. या कापूर होमाने खूप सुंदर सकारात्मक अनुभव दिसून येतात, तुम्हाला येतीलच. ह्या होमामुळे देवी देवता घरात प्रसन्न होतात. अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शनिवार किंवा करीच्या दिवशी म्हणजे किंक्रांतीला असा कापूर होम अवश्य करावा. नारळावर कापूर जाळताना घंटी वाजवा एकाने. श्री स्वामी समर्थ. तुम्ही नामस्मरण करत राहा, एकाने घंटी वाजवली तरी चालेल. तुम्ही एक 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 कापूर ठेवत सातच्या ऐवजी दहा अकरा तुम्ही लहान लहान कापूरवड्या असतील, जास्त कापूरवड्या जाळल्या तरीही चालेल. किंक्रांतीसाठी खास महा उपाय आहे हा, सर्वांनी करा. किंक्रांत कर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. काही ठिकाणी खिचडीचा बेत करतात, काही ठिकाणी गोड तिखट धिरडे करतात, म्हणजेच घावणे बनवून नैवेद्य दाखवला जातो. प्रत्येकाची पद्धत परंपरा असते आणि प्रत्येक जण हा सण परंपरेने आनंदाने साजरा करतात आणि केलाच पाहिजे. आजचा महा उपाय उपाय किंक्रांतीला करी दिवशी नक्की करा. अगदी घरात नारळ नाही, लवंग नाही, मोहरी नाही, तूप नाही, वस्तू नसल्या तरी नुसता घरी कापूर जाळला तरीही चालेल. पण मी म्हणेल एक नारळ आठवणीने आणून त्यावर सात कापूर वड्या अवश्य जाळा. सकारात्मकता टिकून राहील तुमच्या घरात, वर्षभर आनंदी सकारात्मक वातावरण टिकून राहील. अशाच घरात माता लक्ष्मी अखंड वास करते, नांदते. म्हणून उद्या आपल्याला असा कापूर होम साध्या सोप्या पद्धतीने अगदी संध्याकाळ झाला दिवे लागणीला दिवे लावून घ्या देवाजवळ, तुळशीजवळ, मुख्य दाराशी, आणि असा छोटासा नारळ आणला तुम्ही तरीही चालेल. अगदी दहा रुपयाचा जरी नारळावर तुम्ही हा कापूर होम केला तरी काही हरकत नाही. नारळ टिचला तर निर्माल्यात टाकून द्या. उद्याच्या दिवशी कापूर होम असा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.